अंगणवाडी सेविकांमुळे महिला व बालविकास विभाग महाराष्ट्र देशातून प्रथम क्रमांकावर. प्रशासकीय गुणांकनात महिला व बालविकास विभाग प्रथम, मंत्री aaditi tatkare. नुकतंच जे प्रशासकीय गुणांकन झालं त्यामध्ये महिला व बालविकास विभाग देशातून प्रथम क्रमांकावर राहिलेला आहे आणि याचं सर्व श्रेय सर्वप्रथम अंगणवाडी सेविकांना. बाकीचे जे वरचे अधिकारी कर्मचारी या मोहिमेत सहभागी असतीलच यात शंका नाही, पण सर्वात जास्त जबाबदारी ही माझ्या अंगणवाडी ताईंवर असते आणि त्या पूर्णपणे पार पाडत असतात. त्यामुळेच वरचे अधिकारी नीटसा अहवाल वर पाठवू शकतात आणि मग अशा प्रकारे महाराष्ट्राचा पराक्रम दिसून येतो. तर अंगणवाडी ताईंच्या कामाबाबत तर शंका नाहीच. महिला व बालविकास विभागाच्या ज्या मंत्री आहेत त्यांनी अंगणवाडी सेविकांना श्रेय दिलेलंच आहे, पण नुसत्या श्रेयानं काही होणार नाही मॅडम. त्यांना त्यांच्या कामाचा, प्रत्येक कामाचा मोबदला पण त्यांना लवकरात लवकर मिळायला पाहिजे अंगणवाडी सेविकाताईंना. तर बघूया संपूर्ण माहिती. सर्वांना नमस्कार. सर्वांचं Smart PreSchool Education या तुमच्या आवडत्या चॅनलवर खूप खूप स्वागत. तर थेट मुंबईवरून अंगणवाडी सेविकांना शाबासकीची थाप मिळाली आहे, तशीच आता त्यांच्या मानधनाची आणि प्रोत्साहन भत्त्याची थाप पण सरकारकडून लवकरात लवकर मिळण्यात यावी. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या दूरदृष्टीतून व संकल्पनेतून शासन, प्रशासन व नागरिकांमधील विश्वास वृद्धिंगत होण्यासाठी राबवलेल्या शंभर दिवसाच्या कार्यक्रमांतर्गत कार्यालयीन मोहिमेच्या पहिल्या टप्प्यात महिला व बालविकास विभाग सर्वोत्तम मंत्रालयीन विभाग ठरला असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री माननीय aaditi tatkare यांनी दिली. परिवर्तनशील व सर्वंकष विकासाच्या वाटचालीच्या मोहिमेत महाराष्ट्रातील प्रत्येक अंगणवाडी सेविका, प्रत्येक लाभार्थी आणि प्रत्येक कर्मचाऱ्याची कर्तव्यनिष्ठा आहे. सर्व सहकारी महिला व बालविकास विभागाच्या राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर, महिला व बालविकास विभागाचे सचिव डॉक्टर अनुप कुमार यादव, एकात्मिक बालविकास सेवा योजनेचे आयुक्त कैलास पगारे, महिला व बालविकास आयुक्त नयना गुंडे, जिल्हा प्रशासन आणि महिला व बालविकास विभागाचे सर्व अधिकारी व कर्मचारी यांच्या योगदानाने हे उद्दिष्ट गाठता आल्याचे महिला व बालविकास मंत्री aaditi tatkare यांनी सांगितले. भारतीय गुणवत्ता परिषदेमार्फत वेबसाईट कार्यक्षमता, कार्यालयीन सोयीसुविधा, तक्रार निवारण व्यवस्था, गुंतवणूक अनुकूलता, नागरिकांसाठी सेवा सुलभता, तंत्रज्ञान वापर अशा दहा निकषावर आधारित मूल्यमापन करून विभागाने ऐंशी टक्के गुण प्राप्त केले असल्याची माहिती त्यांनी दिली. विभागाची वेबसाईट कंटेंट मॅनेजमेंट सिस्टीमचा वापर करून विभागाच्या सर्व योजनाही अद्ययावत करण्यात आलेल्या आहेत. तसेच माहितीचा अधिकार अंतर्गत देखील सर्व माहिती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या संकेतस्थळाचे सिक्युरिटी ऑडिट, त्याचबरोबर राईट टू सर्व्हिस ॲक्ट खाली अधिसूचित सेवांची यादी, केंद्र शासनाशी संपर्क साधून तेरा हजार अकरा मिनी अंगणवाडी केंद्राचे अंगणवाडीत रूपांतर करण्यात आलेले आहे. तसेच नऊ हजार सहाशे चौसष्ट अंगणवाडी केंद्रांना शौचालयाची व्यवस्था पुरवण्यात आली. केंद्र सरकारच्या प्रशिक्षणाच्या धोरणानुसार सदतीस हजार अंगणवाडी सेविकांना पोषण भी पढाई भीचे प्रशिक्षण व एफ डबल एस ए आयचे प्रशिक्षण दिलेले आहे. नवीन दहा वन स्टॉप सेंटरला मान्यता देण्यात आली आहे. केंद्राने दिलेले सर्व लक्ष्यांक महाराष्ट्र शासनाने पूर्ण करून पोषण पखवाडामध्ये महाराष्ट्राने देशात पहिला क्रमांक मिळवला आहे. सतरा हजार दोनशे चौपन्न अंगणवाडी केंद्रामध्ये पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आलेली आहे. तेरा हजार पाचशे पंच्याण्णव अंगणवाडी केंद्राचे सक्षम अंगणवाडी केंद्रामध्ये रूपांतर करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर दत्तक प्रक्रियेमध्ये पाचशे सदतीस बालके कायदेशीररित्या हस्तांतर करून देशात प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. केंद्र सरकारकडून प्राप्त निधीतून कार्यालयीन कामकाजाबाबत स्वच्छता, तक्रार निवारण, जुन्या वाहनाचे निर्लेखन, जुन्या दस्तऐवजांचे निर्लेखन, कार्यालयीन सोयीसुविधा यावर लक्ष देत कामात सुधारणा करण्यात आलेली आहे. बचत गटांच्या माध्यमातून महिलांना आर्थिक सक्षमतेसाठी प्रोत्साहन देण्यात आले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण यासारखे नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले असं यामध्ये नोंद केलेली आहे. परंतु अजूनही अंगणवाडी सेविकांचा प्रो लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्याचा प्रोत्साहन भत्ता मिळालेला नाही, बरेच भागात मिळालेला नाही असं व्हिडिओतील कमेंटवरून कळतंय. You C D C व महिला बाल विकास विभाग भवन यासारखे देखील नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात आले. असे विविध उपक्रम राबवून व दिलेले उद्दिष्ट पूर्ण करून सांघिक कार्याने महिला व बालविकास विभाग सर्वोत्तम ठरला असल्याचे महिला व बालविकास मंत्री माननीय aaditi tatkare यांनी सांगितले. ताईंनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये कोणकोणते उपक्रम राबवून महाराष्ट्र प्रथम क्रमांक देशातून प्रथम क्रमांकाचा ठरलेला आहे हे बघितलेच आहेत.
तर यामध्ये तुम्हाला नाही वाटत का, अंगणवाडी सेविकेने जर हे उद्दिष्ट म्हणजे दिलेले कार्य पूर्ण केलेच नसते तर हे उपक्रम पूर्ण झालेच नसते? याचं एक छोटंसं उदाहरण म्हणजे ताईंनो, नुकताच Poshan pakhwada पूर्ण झालेला आहे. यामध्ये अंगणवाडी ताईंनी उत्कृष्टरित्या कार्यक्रम तर घेतलेच आहे, परंतु पोषण पखवाड्याच्या डॅशबोर्डवर ऑनलाईन एंट्री महिला व बालविकास विभागाच्या तर केल्याच, परंतु इतर सर्व विभागाच्या ऑनलाईन एंट्री डॅशबोर्डवर सेविकाताईंनी आणि सुपरवायझर मॅडमनी केलेले आहे. तसेच आता नुकत्याच लागलेल्या काही उच्च शिक्षित मदतनीस असतील, त्यांनी पण काही ऑनलाईन डॅशबोर्डवर एंट्री करण्याचे काम केलेले आहे. तर याबाबत तुम्हाला काय वाटते हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांचे खूप खूप आभार. असेच आनंदी राहा आणि शिकत राहा.